आकाशवाणी मुंबई, आशुतोष सावे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी उद्या चंद्रपूर जिल्ह्यात मोरवा इथे महाराष्ट्रातली पहिली प्रचारसभा घेणार. रामटेक आणि यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ शिवसेना मोठ्या फरकानं जिंकेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ शहरात व्हिडिओ गेमच्या नावाखाली जुगार चालवणाऱ्या पाच पार्लर्स विरोधात पोलिसांची कारवाई. महाराष्ट्र राज्य खो खो संघटनेच्या विविध पदांसाठीची निवडणूक बिनविरोध. आणि I P L T twenty cricket स्पर्धेत मुंबई इंडियन्सचं दिल्ली कॅपिटल्ससमोर विजयासाठी दोनशे पस्तीस धावांचं आव्हान. थोड्याच वेळात लखनौ सुपर जायंट्स आणि गुजरात टायटन्स या संघांमध्ये सुरू होणार सामना. देशाच्या विविध भागात लोकसभा निवडणुकीच्या प्रचारसभा होत आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची महाराष्ट्रातली पहिली प्रचारसभा उद्या चंद्रपुरात भाजपाचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्यासाठी होणार आहे. मोरवा विमानतळाजवळच्या सोळा एकराच्या विस्तीर्ण परिसरात ही सभा होणार असून नरेंद्र मोदी सुमारे दहा वर्षांनी चंद्रपूरमध्ये सभा घेणार आहेत. या सभेच्या दृष्टीनं भाजपातर्फे जय्यत तयारी होत असून सुरक्षा व्यवस्थाही ठेवण्यात आली आहे. रामटेक तसंच यवतमाळ वाशिम हा लोकसभा मतदारसंघ शिवसेना मोठ्या फरकानं जिंकेल असा विश्वास मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांनी आज नागपुरात प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला. पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत घेतलेल्या सर्व निर्णयांची दखल घेतली जाते, कारण कार्यकर्ते तळागाळापर्यंत काम करतात, असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. रामटेकमध्ये शिवसेनेचे राजू पारवे तर यवतमाळ वाशिममध्ये राजश्री पाटील निवडणूक रिंगणात आहेत. महायुतीचे दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार खासदार राहुल शेवाळे यांनी विकसित मुंबई ते विकसित भारत अशी घोषणा केली आहे. मुंबईत स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक इथे आयोजित केलेल्या महायुतीच्या निर्धार मेळाव्यात ते बोलत होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी मुंबईच्या विकास आराखड्याची संपूर्ण अंमलबजावणी करणं आवश्यक आहे, असं सांगत त्यांनी मुंबई विकास आराखडा दोन हजार चोवीसच्या अंमलबजावणीच्या आवश्यकतेवर प्रकाश टाकला. विकसित भारतासाठी विकसित मुंबईचं योगदानही त्यांनी यावेळी विशद केलं. आमदार सदा सरवणकर, आमदार प्रसाद लाड यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
बीड लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीनं अशोक हिंगे पाटील यांना उमेदवारी दिली आहे. त्याशिवाय नागपूरच्या रामटेक लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार माजी सनदी अधिकारी किशोर गजभिये यांना पाठिंबा जाहीर केला असल्याचं प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. जागतिक स्तरावर आरोग्याविषयी जागरूकता निर्माण व्हावी यासाठी आजचा सात एप्रिल हा दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे पन्नास सालापासून हा दिवस साजरा केला जात आहे. जागतिक आरोग्य संघटनेनं यावर्षीच्या आरोग्य दिनाचं घोषवाक्य माझं आरोग्य माझा अधिकार असं ठेवलं आहे. लातूर लोकसभा मतदारसंघात मंगळवार दिनांक सात मे या दिवशी मतदान होणार आहे. या निवडणुकीत सर्व मतदारांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी जिल्ह्यात मंगळवारी भरणारे सर्व आठवडी बाजार बंद ठेवण्याचे आदेश लातूर जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. त्यामुळे सात मे रोजी लातूर जिल्ह्यातल्या चौदा गावांमधले मंगळवारचे आठवडी बाजार इतर दिवशी भरवण्यात येणार आहेत. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं कोल्हापूर जिल्ह्यात मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी यांचे प्रशिक्षण वर्ग विशेष हाताळणी प्रशिक्षणाला आजपासून सुरुवात झाली. या प्रशिक्षणात कोल्हापूर जिल्ह्यातले एकोणीस हजार एकशे चाळीस मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले. सध्या आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्ष साजरं केलं जात आहे. त्याचं महत्त्व नागरिकांना कळावं यासाठी नाशिकमध्ये गोदाघाटावर पाच हजार सहाशे पंचवीस चौरस फुटांची भरडधान्याची महारांगोळी साकारण्यात आली आहे. राष्ट्रहितासाठी मतदान करा असं आवाहनही या महारांगोळीतून करण्यात आलं आहे. यासाठी नऊ प्रकारची तीन हजार किलो भरडधान्य वापरण्यात आली आहेत. मतदान जनजागृतीसाठी आज रत्नागिरी उपविभागीय कार्यालयानं शहरामध्ये सायकल फेरी आयोजित केली होती. मी मतदान करणार आहे, तुम्हीही करा आणि इतरांनाही प्रोत्साहित करा असं आवाहन यावेळी रत्नागिरीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ शहरात व्हिडिओ गेमच्या नावाखाली जुगार चालवणाऱ्या पाच व्हिडिओ गेम पार्लर्सवर कुडाळ पोलिसांनी काल रात्री छापा टाकला. यावेळी खेळताना आणि त्या ठिकाणी काम करताना आढळलेल्या आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पार्लर्सच्या मालकांनाही आज ताब्यात घेतलं असून या कारवाईत त्रेचाळीस हजाराच्या रोख रकमेसह शेहेचाळीस यंत्र मिळून नऊ लाख त्रेसष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिल्ह्यातल्या विविध संघटनांनी नोंदवलेल्या तक्रारीवरून ही कारवाई करण्यात आली असं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातर्फे प्राध्यापक होण्यासाठीची राज्य पात्रता चाचणी अर्थात सेट परीक्षा छत्रपती संभाजीनगरमधील बावीस केंद्रांवर आज घेण्यात आली. या परीक्षेला आठ हजार एकशे पाच विद्यार्थ्यांनी हजेरी लावली.
पावसाळ्यात मुंबईकर नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या उद्यान विभागानं पावसाळापूर्व कामं नियोजित वेळेत पूर्ण करण्यावर भर दिला आहे. मोठ्या झाडांच्या, विशेषतः जोरदार वारे वाहत असताना धोकादायक ठरू शकणाऱ्या झाडांच्या फांद्या सुयोग्य आणि शास्त्रीय पद्धतीनं छाटणीची कामं उद्यान विभागाकडून सुरू आहेत. आतापर्यंत बारा हजार चारशे सदुसष्ट झाडांची छाटणी केली आहे. महाराष्ट्र राज्य खो खो संघटनेच्या विविध पदांकरता दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस या कालावधीसाठीची निवडणूक आज बिनविरोध पार पडली. निवडणूक जाहीर झाल्यानंतरही इतर कुणाचेही अतिरिक्त अर्ज न आल्यानं सर्व उमेदवार बिनविरोध निवडले गेल्याचं संघटनेनं कळवलं आहे. या निवडणुकीसाठी इंदूर इथले नितीन कोठारी यांनी भारतीय खो खो महासंघाचे निरीक्षक म्हणून काम पाहिलं. या निवडणुकीच्या निकालानुसार अध्यक्ष म्हणून संजीवराजे नाईक निंबाळकर तर उपाध्यक्षपदावर डॉक्टर जितेंद्र आव्हाड, अनिकेत तटकरे, महेश गादेकर, अशोक पितळे यांची निवड झाली आहे. कार्याध्यक्ष म्हणून सचिन गोडबोले, सरचिटणीस पदावर डॉक्टर चंद्रजीत जाधव तर ॲडव्होकेट गोविंद शर्मा खजिनदार म्हणून निवडून आले आहेत. डॉक्टर राजेश सोनवणे, डॉक्टर पवन पाटील, जयांशू पोळ, बाळासाहेब तोरसकर आणि वर्षा कच्छवा यांची संघटनेच्या संयुक्त चिटणीसपदावर निवड झाली आहे. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज मुंबईत वानखेडे मैदानावर सुरू असलेल्या सामन्यात मुंबई इंडियन्सनं दिल्ली कॅपिटल्स संघासमोर विजयासाठी दोनशे पस्तीस धावांचं आव्हान ठेवलं आहे. या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सनं नाणेफेक जिंकून मुंबई इंडियन्सला पहिली फलंदाजी करण्याकरता आमंत्रित केल्यानंतर मुंबई संघानं निर्धारित वीस षटकांमध्ये पाच गडी बाद दोनशे पस्तीस धावा केल्या. मुंबई इंडियन्सच्या वतीनं रोहित शर्मा यानं सर्वाधिक एकोणपन्नास धावा केल्या. रोमारिओ शेफर्ड यानं विसाव्या षटकात बत्तीस धावा वसूल केल्या. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा दिल्ली कॅपिटल्सच्या तेरा षटकात दोन गडी बाद एकशे वीस धावा झाल्या होत्या. स्पर्धेत थोड्याच वेळात लखनौ सुपर जायंट्स आणि गुजरात टायटन्स या संघांमध्ये लखनौमध्ये सामना सुरू होणार आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया पुरुष हॉकी संघांमध्ये सुरू असलेल्या पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेतला दुसरा सामनाही भारतानं गमावला आहे. पर्थ इथे आज झालेल्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारताला चार दोन असं नमवलं. जुगराज सिंग आणि हरमनप्रीत सिंग यांनी पेनल्टी कॉर्नरवर भारतासाठी गोल केले. कालचा सामनाही पाच एक अशा फरकानं जिंकलेल्या ऑस्ट्रेलियानं मालिकेत दोन शून्य अशी आघाडी घेतली आहे. मालिकेतला तिसरा सामना पर्थ इथे येत्या बुधवारी होणार आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी काल पाऊस पडला. येत्या दोन दिवसात मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. या काळात मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडेल. काही ठिकाणी गारा पडण्याची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. कोकणात हवामान कोरडं राहील असंही वेधशाळेनं कळवलं आहे.
श्रोतेहो, राज्यातल्या लोकसभा मतदारसंघातले उमेदवार, निवडणूक लढवण्यामागची त्यांची भूमिका, स्थानिक राजकारण यांचा आढावा घेणारा लोकनिर्णय महाराष्ट्राचा हा कार्यक्रम आकाशवाणीनं सुरू केला आहे. कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी सव्वा सात ते साडेसात वाजेपर्यंत आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर आणि समाज माध्यमांवर हा कार्यक्रम आपल्याला ऐकता येईल. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी उद्या चंद्रपूर जिल्ह्यात मोरवा इथे महाराष्ट्रातली पहिली प्रचारसभा घेणार. रामटेक आणि यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ शिवसेना मोठ्या फरकानं जिंकेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ शहरात व्हिडिओ गेमच्या नावाखाली जुगार चालवणाऱ्या पाच पार्लर्स विरोधात पोलिसांची कारवाई. महाराष्ट्र राज्य खो खो संघटनेच्या विविध पदांसाठीची निवडणूक बिनविरोध. आणि आयपीएल क्रिकेट स्पर्धेत मुंबई इंडियन्सचं दिल्ली कॅपिटल्ससमोर विजयासाठी दोनशे पस्तीस धावांचं आव्हान. थोड्याच वेळात लखनौ सुपर जायंट्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात सामना सुरू होणार. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
तुला तगडा इन्सेंटिव्ह मिळालाय. काय प्लॅन आहे? गव्हर्नमेंट सिक्युरिटीज मध्ये इन्व्हेस्टमेंट.
अगदी बरोबर विचार करताय तुम्ही. आता गव्हर्नमेंट सिक्युरिटीज मध्ये इन्व्हेस्ट करणं सोपं झालं आहे.
पण कसं?
आरबीआय रिटेल डायरेक्ट स्कीम मध्ये ब्रोकर शिवाय तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता.